अरे भाई एवढ्या फास्ट बसले. काल निसान गाडी म्हणलेला जरा भारी होती हा. सहा सहा लाखापर्यंत होती ना सी एन जी.
बोळ बिळ चेक करावं लागते, नाही खाली उपळा चालला पुन्हा राडा का ते बोळ.
हां खडून पडले ते. पण ही नळ्या इझिली बसायला रे, हातात ताकद आली काय
नाही नाही झालं आता रोज तर काय आहे, आता रोज
बरोबर
हम्म.
तिथं वीस एम एम टाकाय पाहिजे मला.
का रे?
दहा बारा फरक पडला.
बरोबर केतं इकडे
वीस एम एम एकच का?
म्हणजे तिथनं येऊस तर थोडं प्रेशर
पेपरला टाकायचं. काय करायचं माहिती आहे मग? काय कशा टायमाला ड्रिप होता पुढे काय दोन्ही दोन्ही वाल चालू करायचे, ही निम्यापर्यंत चालू ठेवायची आणि दुसऱ्या निम्यापासून पुढे दाबायचं.
म्हणजे
आता समज हे दोन तोटे आहेत ना, दोन्ही चालू करायचे. एकीचं निम्यापर्यंत ड्रिप चालू ठेवायची आणि एकीचं निम्यापासून पुढे चालू ठेवायची. सोबत आहे बॅटरी.
नाही तर सगळं चार वर सोडल्यावर बिसना गारच होईल की दोन्ही कोणतरी म्हणून.
इकडे दे
आता ते पुढचे नाटक करायला सोडून इथं काय चालू केलंय लगेच? ते पुढचं कर की एंडच आता. अय पुढचं एंडच कर की आता.
तिथं खांदा मलाच कळलं ना काय करायचं.
तिथंच काढ, तिथंच ही कर.
त्याला डायरेक्ट बोळ पडकी डायरेक्ट आता
कशाला?
कशाला?
त्याला
हा पुढच्याला पाडू ना.
ते अंदाज अंदाज हम्म.
अरे मी काय म्हणतोय माहित आहे का, तिथं तू कट कर पाईप जिथनं तुला टी काढायला तिथं. तुला सांग नाही तर आमच्याकडून चुकीचं होईल बघ काय ते.
नाही हिथं आता जॉईंट होणार ना.
तिथलं बघ ते नळ्या काय पाच मिनिटात हे करायचं ते
नाही थांब की चंद्र हो का आपलं हिथनं एवढं हिथंच मला होलं पाडावं लागते बरोबर, कारण ते बरोबर.
नाही लागत तिथे लागणार बघतोय ना अजून काय तर चुकीचं होईल बघ.
झालं म्हणजे काय एक घे एक साईड चल
काय पन्नास एकरा ट्रिप आहे होय. कुठनं कट मारतो
मारतो बरोबर चल बरोबर.
तेवढा तुकडा कुठं वापरायचा नाही,
तिथं टी काढायचं नाही का? तिथंच येतोय मग.
तिला उपयोगी पडेल का तेवढा? मग लाईन एवढं झाडांची चेक कर, नाहीतर झाडाच्या अलीकडे कट हाणशील लाईन
कुठं आहे झाड
हो हो किती तेवढा बसणार आहे. हो किती एवढा कट मारा लागतोय
त्यातनं पुढचं होतं ॲडजस्ट मग
होतोय की
पुढं म्हणजे केतन ते कुठं काढायचं इथं ना?
एक एक सव्वा फूट राहतंय बघ.
तिथंच वर तोंड काढायचं.
सव्वा फुटात बाहेर निघतं का?
निघणार की.
हम्म, घे एक. गावात उपाळ्याचं घर झालं का नाही रे?
हा, त्या टावर मध्ये नाही टाटा.
पायावर येईल बरं का चंद्र.
पॅन्ट फाडची पलीकडे.
गुडघा कुठं आहे आता? इथं नाही आता एक मग हा
घरी आहे रे घरी,
येऊ घेऊन ये.
म्हणून तर हे पेंडिंगला ठेवलं नाही राहू दे तिथं. ठीक आहे, नुसता गुडघा दाबून वर घ्यायचा आहे.
हा आता दे मला कुठल्या होलं पाडायचं ते चंद्र.
हो बघ होतंय रे हो.
ह्याला ह्याला पाडायचं ना,
हां, तेवढ्यात होतं ॲडजस्ट.
बसवच त्याचाच.
त्याला बोळं पाड येऊ हो तिथं पाड वर घेऊन. हां
वर घेऊन पडणार पडतं.
थांब की, फक्त अंदाज, फक्त कुठल्या साईडला घ्यायचं.
हां पाड
हां बघ कुठं कुठं बी घे, पण कुठं पडायचे बघ, एंडलाच तिथं. हां, तिथनं एंडलाच पडायचे चार कुठं तरी.
तिथं नाही हो तिथं एक पाड,
इथं आणि इथं.
नाही नाही, हां
तिथं एक पाड, इकडे हे
हां, तिथं एंडला कुठं बी तेवढ्यात पडून टाक. बघ.
हम्म.
इकडे ये. त्या एक नळी घेईन त्या मापान तुकडं काढ.
अरे याला पोळ आहे चंदर.
हे पाडू ना केतन, हे पुढं बाह्याला स्वाकडे थोडं ठेवावं लागेल की पुढं.
नळी कशाला चांगली आहे. हां, मग सॉकेट पुरतं ठेवावं लागतं कडला चला.
हा एवढं हिथं हिथं घेऊ का मग?
घ्या अलीकडं.
हा घे अजून. हां बस तिथं.
हिथं. There are eighty three people online, please comment anyone.
कुणाला कशाचं याड तर कुणाला कशाचं.
राव दुसरे युट्यूबर लाखांनी कमवते, तुम्ही एक लाईक करू, लाईक करे ना झाला.
ते काय करा पोळ देत नसेल जुन्या.
आता मग कसं करायचं
झालं, पुढच्या आठवड्यात पण सोमवार मंगळवार काम करणार, मंगळवारी संध्याकाळी बसून येतो इकडे.
का?
लाईव्ह जायला युट्यूबला लाईव्ह पण दुसरं
<laughs> अरे ते हे कर नको, त्या काय फ्रेश नाही टाक, तशी बोळा घेऊन व्हायची मध्ये.
तो थांब, मी फ्रेश काय मी घेतोय बरोबर.
बोळाला काय करणार तू?
काय ते आले बंद टोपण उतड आलाय घरी.
आहे का? म्हणजे आता ती एक काम वाढवायचं आहे का?
वैभव लावला जरा त्याला काय लावा आपलं बाहेर
काय स्वस्त नाही आहे.
अशी काय लय महाग आहे?
त्याचे जीव घातलं म्हणजे जास्त.
कितीला बंडल?
एक बंडल लागलं काय आपल्याला?
बाकी आहे ना. चालतंय चालतंय, ठीक आहे. हो
चंद्र्या, तू जर तू राणीनं जर चॅनल काढला असता ना यूट्यूबला,
घरी का? हा आलो की रात्री सव्वा अकरा वाजता. हम्म आलो तुला म्हणलं ना.
काय टाकायचं त्याला?
काय ना शेतात गेलो, हे काढलं हे केलं लगा ते मोहोळची किती गाजली बघितलं ना.
ते जर चॅनल टाकला असता तर आता एक तर प्रियकर केलाय, पाच सात तर केला असतो.
असलं बोल नको, तसं नसतं.
<laughs> झाला का नाही सर कॉल?
आणखीन एक. हॅलो,
आता मला एक म्हणायचं होतं बरं का,
हां बोल की. कॉल होता.
म्हण की.
ही नळ्या कापू आता.
हम्म.
आता ही नळ्या बसवायच्या नाही, ते उद्या बसवायची.
होय का?
हम्म.
का माहीत आहे का? जेवढ्या नळ्याला बोळ आहे ती का तेवढी घरनं पॅक करायची.
बरं बरं, येऊन जाईल त्याला. हां ठीक आहे ठीक
काय बाय करे तेवढी घरनं पॅक करायची म्हणजे
आता ही नळ्या आहे त्या त्याला घरी बटन बसवायची आणायची,
चालेल.
ए चंद्र, पाईप थोडा पुढे ढकल
कळलं का?
हां ठीक आहे, ठेव.
यांचं बार उडणार तो तर पुन्हा काय बुजवावं लागतं.
चंद्र्या. हां, मग ट्रॅक्टरने आता आजच करायचं काम.
ट्रॅक्टर नाही तात्पुरतं बुजून टाकाय थोडं थोडं.
हम्म. पाय दे चंद्र व्यवस्थित.
तुला काय ताप येतोय ना?
हा
त्या दिवशी कोणाकडे नेत होतं रे? दुसरं कोण आहे आणखी? का पवार चांगला आहे.
साखर आहे झाड बुके.
कुठलं
झाड
झाड बुके साखर आहे.
साखरे कुठं आहे ना?
तेच पवारच्या पलीकडे.
हे देवकर कसं आहे?
बंगारा
पवारकडेच नाही हो परत.
कुणाकडे नेलता आधी?
पवारकडे नाही घेतलं.
कवा?
त्याची इम्युनिटी एवढी कमी केली ना, हा माहिती आहे.
कुणाचे? हर्षलचे?
कसलीच इम्युनिटी इम्युनिटी सिस्टम नाही.
अरे नाही,
त्याला बघितलं की असं निस्तेज वाटतं.
इम्युनिटी
सिटीमध्ये होतं रे, पाणी वगैरे जर फरक पडला ना.
म्हणजे खराब झाले म्हणायचं.
का आता मन ओजू नाही ते
ते बारके आहे, ती मोठे झाले ना ते.
तसं नसतं पण
तुमचं लक्ष कमी राहतंय का लेकरात?
ते तर आम्हाला देणं होत नाही आमच्याकडे जास्त.
काय झालं म्हातार?
त्यांना सांग बार करू नका म्हणून बाय.
अरे नाही ती करत.
नाही त्यांना
तुम्ही बार बारच काय करता काय माहिती.
त्यांना माहीत आहे संध्याकाळी
अरे एखादा दगड उडवला म्हणजे काय,
त्यांना असं सटा सिदरा निघलं तरी पुरायच नाही.
आता आता बरोबर
पण उडवून काय मा मी टुकलो तर लगा सगळं वाईट होईल माझं. <laughs> पुरावाच नष्ट होईल, बाकीच्या पैसे मिळून काय कर.
सिदरला खरं मेला बिला तर किती तू गुलाने हे करणार नाही याला.
लागीन सारखा.
सारखं लागणार, मलाच लागणार अजून कडू येऊन.
झालं लगेच टाकायचा का?
चंद्रला फक्त काय मला एवढं ध्यान ठेवावं लागेल, काय बी करून बस चंद्रला मरून द्यायचा नाही.
तसं नाही
नाही रोज संध्याकाळी कडू आठ वाजता येऊन बसेल इथं घरात.
नाही नाही काय जर केलं मटन चिकन आणलं की एक तुकडा फेकावा लागणार कसं.
सारखं म्हणजे ह्याला दोन दिवसात उतारा करायचा, आठवड्यात दोन पर्यंत, बरोबर का? त्याला तलब आली म्हणजे दम निघत नाही.
काय झालं की चंद्रावरच?
काय झालं, चंद्र लागला
आता केतन होल पाडून किती माती मारायची का थोडी थोडी?
परवा दिवशी मी घरी जाऊन चिकन नेलंच, पण शेवटी मला मोडच जास्त म्हणून इकडं माशी या पार्टीला
ते मला कळलं लगेच. तर कुठं पार्टी होती?
पार
दुपारी, दुपारीच होतं. कोणासोबत?
नाही लागा ए, संध्याकाळी राहिलेलं केतनला.
संध्याकाळी बटाटे हाणत बसलो मी.
हम्म?
म्हणून म्हणलं आता नाही गो, मला तलब झालेली म्हणून फोन केलेला मेडिकलमधनं तुला.
ते आम्हाला कळते तुला तलब पार्टी तुला घेणं देणं नसतं, तुला तलपेच होतं.
तलब.
शेवटी मग
मी जाऊ का रे, घेऊन जातो.
होय होय होय, जा जा.
झाडबुकीकडे नेऊ का?
नाही चालतंय.
झाडबुकीकडे नेऊ नको, साखरेकडे नाही.
साखरे कुठं आहे म्हणला ते पवारच्या?
हे फिरव.
पवार पवारच्या पोरं कुर्डवाडी बायपासनं वळलं का वर बायपासनं जाय जाताना वळलं की पहिला दवाखाना ह्या साईडला इकडे जायचा
हां, जाताना बायपासनं जायचं का? कुर्डवाडी चौकातनं आत वळायचं व हां, लेफ्ट साईडला.
बायपास त्या त्या उड्डाण पुलाकडनं वळलं की लेफ्ट साईडला वळायचं भंगार या दुकानापासून.
पाचशे फुटावर
हां, साखरेचा मग म्हणजे पवारच्या पण पुढच्या साईडला आहे काय कुर्डवाडी?
हां हां पवारच्या पुढं.
हे चंद्र हे धर, हं. मॅपला टाकलं गेली.
काय तो तो काय करतोय मग हे धरण ती धर.
जाऊन.
चालू चालतंय.
थांब जरा रेस्ट घे दोन मिनिट.
नाही तर हे तर तू कर, मी हे करतो.
ती चांगली चांगली इंग्लिश म्हणते, रेस्ट घेऊन रेस्ट.